समोस्याची शेप न देता राऊंड शेपमध्ये समोसे, पनीर समोसा ऑइल फ्री आणि डीप फ्राय न करता एक नंबर समोसे होतात. चटणीसोबत नाही तर टॅमॅटो केचपसोबत. फर्स्ट बटाटे बॉईल करून चवीपुरता मीठ आणि थोडा पाणी मिक्स करून तीन सिट्या लावून घ्यायच्या आहेत कुकरला. गव्हाचा पीठ नाही तर मैद्याचा पीठ, मी एक कप गव्हाचा पीठ घेतला, नाही तर दोन्हीही तुम्ही पीठ मिक्स करून घेऊ शकता. अजवाईन ओवा, ओवा मी अर्धा चमचा क्रश करून घेतला आहे, त्यासोबत कलोंजीही थोडी मिक्स करून घेतले. चवीपुरता मीठ, ओवा नाहीतर कलोंजी एक काहीतरी मिक्स करू शकता, पण मी दोन्ही मिक्स करून घेतले. एक चमचा तेल मिक्स करून पीठ मळताना पिठामध्ये जर थोडा दही नाही तर बेकिंग सोडा जर मिक्स केला तर टेस्ट छान येईल. मी बेकिंग सोडा थोडा मिक्स करून घेतला दोन पिंच. थोडा थोडा पाणी मिक्स करून डो मळून घ्यायचा, सक्त डो मळून घ्यायचा आहे. बॉईल केलेल्या बटाट्यांवर थंड पाणी ओतून टरफलं काढून घ्यायचे, सालं काढून घ्यायचे. समोसे बनवण्यासाठी स्ट्रगल आणि हाडकाम होते, अजिबात स्ट्रगल आणि हाडकाम नाही आहे, पटकन असे पटापट पटापट समोसे तयार होतात. बॉईल केलेले बटाटे कट करून घ्यायचे नाही तर मॅश तरी करून घ्यायचे. मॅश करून घ्यायचे पण एकदमही मॅश करून नाही घ्यायचे. समोस्यांमध्ये मसाला मिक्स करण्यासाठी आणि टेस्ट वाढवण्यासाठी जिरा, धने आणि बडीसोप ग्राइंड करून घ्यायचं आहे दरदरा. सहा सात लसणाच्या पाकळ्या, तिखट मिरची आवडीनुसार आणि कढीपत्ता मिक्स करून ग्राइंड करून घ्यायचा आहे. याप्रमाणे दरदरा पेस्ट तयार करून आणि जर तिखट मिरची जर तुम्हाला जर जास्त जर आवडत असेल तर मिक्स करू शकता. माझ्या घरामध्ये जास्त तिखट खात नाही म्हणून मी दोनच मिरच्या मिक्स करून घेतल्या. बॉईल केलेली बटाटे मॅश करून घ्यायचे, एकदमही मॅश करून घ्यायचे नाहीत बटाटे. समोसाच्या स्टफिंगला फोडणी लावण्यासाठी मसाला जो तयार केलेला तो मिक्स करून लसूण, मिरची, कढीपत्त्याची पेस्ट. मी ऑइलही जास्त मिक्स करून घेतलेलं नाही, फक्त एकच चमचा मी ऑइल मिक्स करून घेतलेलं आहे. मिरची लसूण रोस्ट करण्यासाठी मी ऑइल थोडाच मिक्स करून घेतला आहे, एक चमचा. बॉईल केलेली बटाटे आणि हळद मिक्स करून यामध्ये तुम्ही मसालाही मिक्स करू शकता, पण मी यामध्ये मसाला नाही मिक्स करून घेतला आहे, कारण की मिरचीचा तिखटपणा भरपूर असल्यामुळे आणि हळदीमधला समोसा छान लागतो हळद मिक्स करून. स्टर करून घ्यायचा आहे, गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून आणि वरून कस्तुरी मेथी. बटाटे बॉईल करताना चवीपुरता मीठ मिक्स केलेलं होतं आणि वरून थोडा स्प्रिंकल मीठ करून घ्यायचा, जास्त नाही आहे, थोडाच. सर्व मिक्स मिक्स स्टर करून खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे. यामध्ये कोथिंबीरही मिक्स करू शकता, कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर, टेस्ट भारी येते. छोट्या छोट्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत, नाहीतर एक मोठी पोळी तयार करून घ्यायची. मी एकदाच एक मोठी पोळी तयार करून आणि साचा ठेवून साच्याने छोट्या छोट्या पोळ्या तयार करून घेते. वाटीच्या साहाय्याने नाहीतर झाकणाच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून समोसे बनवायचा पटकन जर मन झाला आणि जर डीप फ्राय न करता जर समोसे बनवून घेतले तर एक नंबर असे समोसे होतात, ऑइल फ्रीवाले समोसे. यामध्ये मी पनीर मिक्स करून घेते, नाहीतर तुम्ही चीजही यामध्ये मिक्स करू शकता, छोटे छोटे क्यूब तयार करून. जेवढे तुम्हाला छोटे मोठे समोस्याचे बॉल हवे असेल त्याप्रमाणे समोस्यांचे बॉल तयार करून घ्यायचे आणि त्यामध्ये स्टफ करून घ्यायचं आहे पनीर नाहीतर चीज, एक नंबर होतात.
धना जिरा बडीसोपचा जो आपण मसाला तयार ग्राइंड करून घेतलेला आहे तो मसाला मिक्स केल्याने समोसे एक नंबर होतात. एकत्र पोटली तयार करून स्टफिंग पॅक करून घ्यायचे. पोटली पॅक करताना एक्स्ट्राचा जर पीठ असेल तर रिमूव्ह करून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे. याप्रमाणे राऊंड शेपमध्ये समोसे तयार करून एक नंबर असे समोसे तयार होतात. समोसे मी आप्यांच्या भांड्यामध्ये रोस्ट करून घेते, ऑइल ग्रीस करून, जेणेकरून समोसे आप्याच्या भांड्याला चिपकायला नको म्हणून. छोटा चमचा दीड चमचाच फक्त मी ऑइल यामध्ये यूज करून घेतला आहे. गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवून रोस्ट करून घेते आणि चारही बाजूनी रोस्ट करून घ्यायचे आहेत समोसे. डीप फ्राय केलेले समोसे आणि रोस्ट करून घेतलेले समोस्यांमध्ये काहीच फरक वाटत नाही, दोन्ही सेमच लागतात समोसे. आणि यामध्ये मसाला मिक्स केलेला असल्यामुळे एक नंबर समोसे झालेत. पनीर ऑइल फ्री समोसे डेफिनेटली नाश्त्याला बनवू शकता.